शिवाजी विद्यापीठातील नोकर भरतीत भ्रष्टाचार झालाय, त्यातून नियमबाह्य भरती झाली आहे असा आरोप हिंदू विधिज्ञ समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट वीरेंद्र इचलकरंजीकर आणि पतित पावन संघटनेनं केलाय. 2010 ते 2015च्या कालावधीत झालेल्या नियमबाह्य भरतीबाबत शिक्षण मंत्री आणि राज्यपालांनी 10 दिवसात कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा हिंदू विधिज्ञ परिषदेचे अध्यक्ष ॲडव्होकेट वीरेंद्र इचलकरंजीकर आणि पतित पावन संघटनेनं पत्रकार परिषदेत दिला.
Kolhapur आतील शिवाजी विद्यापीठाचे कुलसचिव म्हणून दीपक मुळे यांनी 2010 ते 2015 या काळात काम केलंय. या कालावधीत त्यांनी विद्यापीठात नियमबाह्य नेमणुका केल्याबद्दल विधिमंडळात प्रश्न उपस्थित झाला होता. त्यानंतर चौकशी समिती नेमण्यात आली. सुरुवातीला धनराज माने यांनी मार्च 2017मध्ये चौकशी करून अहवाल दिला, तो अमान्य करण्यात आला. त्यानंतर विद्यापीठानं निवृत्त न्यायाधीश शानभाग यांची नेमणूक केली. पण दीपक मुळे शिवाजी विद्यापीठातून निवृत्त झाल्यानंतर शिस्तभंग कारवाईसाठी त्यांच्यावर आरोपपत्र ठेवण्यात आलं. पण निवृत्तीनंतर शिस्तभंगाची कारवाई कशी करता येईल असा प्रश्न उपस्थित करत दीपक मुळे उच्च न्यायालयात गेले. तिथं त्यांच्या बाजूनं निकाल लागला. त्यामुळे विद्यापीठानं सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. तिथंही विद्यापीठ प्रशासन हरलं. हा सगळा प्रकार म्हणजे नुरा कुस्ती आहे असा आरोप हिंदू विधिज्ञ परिषदेचे अध्यक्ष ॲडव्होकेट वीरेंद्र इचलकरंजीकर यांनी पत्रकार परिषदेत केला.
अशी की विधानसभेत जी चर्चा झालेली आणि तत्कालीन मंत्र्यांनी जे उत्तर दिलेलं की याच्यात मंत्रालयातले अधिकारी जरी इन्व्हॉल्ड असतील तरी आम्ही त्यांना पाठीशी घालणार नाही, त्यांच्यावर कारवाई करू असं लेखी आश्वासन होतं. आज घडीला मंत्रालयातले ते कागद पण गायब आहेत हे मला माहिती अधिकारात मिळालेलं आहे. पहिली गोष्ट म्हणजे हा किती गंभीर विषय आहे हे सांगू इच्छितो की काहीतरी भ्रष्टाचार आहे म्हणून या गोष्टी तशाच दाबून ठेवायचा, उशीर होऊ द्यायचा, ज्याचा फायदा नंतर त्या लाभार्थ्यांना, बेकायदेशीर लाभार्थ्यांना होतो का? तिसरा पर्याय तर आम्हाला दिसत नाही. ही दुर्दैवी गोष्ट आहे. विद्यापीठ हे येणाऱ्या पिढ्या घडवण्याचं काम करतं आणि तिथे जर अशा गोष्टी होत असतील तर त्या समाजाच्या हिताच्या दृष्टीने वाईट आहेत.
5 वर्षाच्या कालावधीत शिवाजी विद्यापीठ प्रशासनात बेकायदेशीर नेमणुका झाल्या, त्यामुळे पात्र असलेल्या व्यक्तींवर अन्याय झालाय. गैरफायदा घेणाऱ्यांवर कारवाई होणार का असा प्रश्न ॲडव्होकेट इचलकरंजीकर यांनी उपस्थित केलाय. तसंच धनराज माने यांनी दिलेला देशपांडे समितीचा अहवाल देखील त्यांनी पत्रकार परिषदेत मांडला. या संपूर्ण प्रकरणावर राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री तसंच राज्यपालांनी कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा हिंदू विधिज्ञ परिषद आणि पतित पावन संघटनेच्या वतीनं देण्यात आला. यावेळी संजीव सलगर, अतुल कुईंगडे उपस्थित होते.